नागपंचमी विशेष आज आपण पाहणार आहोत गव्हाची खीर किंवा याला गव्हाची लापशीही म्हटलं जातं. ठिकठिकाणी नागपंचमी दिवशी ही रेसिपी केली जाते. तर आज हीच रेसिपी कशी करायची हेच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला पाहूया आपण त्यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे. तर तुम्हाला मार्केटमध्ये इझिली कुठेही हे ना लापशी उपलब्ध होते. गव्हाची लापशी तुम्ही याला म्हणू शकता किंवा तुम्ही आदल्या दिवशी गहू ना गिरणीवरून असे बारीक कण करून दळून सुद्धा आणू शकता. पण मार्केटमध्ये आता सहज अवेलेबल होतं. तुम्हाला कुठल्याही किराणामालाच्या स्टोअरमध्ये ही लापशी सहज उपलब्ध होईल. मी प्रमाण म्हटलं तर 200 ग्रॅम घेतलेली आहे.
तरी आपण.
जेवढी आपण लापशी घेतलेली आहे ना तेवढंच आपल्याला इथं गुळही वापरायचा आहे. त्याचबरोबर 1 चमचा खसखस, 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा जायफळ पूड घेतलेली आहे. तूप लागणार आहे आपल्याला आणि ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे लागणार आहे. आणि त्याचबरोबर 1 कपास आपण इथं 3 कप पाणी वापरणार आहोत. तर आता जी आपण ना लापशी घेतलेली ती आधी ना स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आपल्याला लापशी अशी जास्त हाताने चोळून घ्यायची नाहीये, अलगद हाताने ना स्वच्छ अशी करून आपण नाही 2-3 पाण्याने धुवून घेऊया. तर स्वच्छ अशी मी 2-3 पाण्याने लापशी धुवून घेतलेली आहे. तर आता आपण कुकरमध्ये आधी नाही शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. त्यासाठी काय करायचं आहे, 2-3 चमचे तूप ना आपण कुकरमध्ये टाकून छान गरम करून घेऊया. आणि त्यातच मी खोबऱ्याचे काप घेतलेले, एक छोटी वाटी खोबऱ्याची घेतली, त्याचे जे पातळ काप इथं करून घेतलेले आहेत. तर ते असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान तुपावर परतून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ना ते ड्रायफ्रूटही मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते टाकू शकता, नसन आवडत नाही टाकले काहीच हरकत नाही. आणि जी लापशी आपण धुवून घेतली ती लापशी पूर्ण आपण ना कुकरमध्ये टाकून घेऊया. तर छान आता असं मिक्स करून घेऊया आपण हे सगळे जिन्नस. मोठ्या गॅसवरच आपण ही प्रोसेस करत आहोत. तर छान असे एकजीव करून घेऊया तुपामध्ये हे सगळे. आणि थोडंसं मीठ टाकूया. कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटलं त्यात थोडंसं मीठ टाकलं की ना गोडाची आणखी छान चव वाढते, त्यामुळे किंचित असा आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि 1 चमचा खसखस घेतली होती, त्यातली मी अर्धा चमचा खसखस आता शिजवताना वापरत आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला म्हटलं जसं 1 कपास आपण 3 कप इथं पाण्याचा वापर करणार आहोत. एकदम परफेक्ट असं हे मेजरमेंट आहे. तर 3 कप मी इथं पाणी टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया आपण. आणि ना आपल्या कुकरला ना ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या किंवा कधी कधी जर जास्त कण जाड असेल ना तर शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही ना 5 शिट्ट्या इथं करून घेऊ शकता. तर आपण 4 ते 5 शिट्ट्या इथं काढून घेऊया. शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर पूर्ण थंड झालेला आहे. मी झाकण काढून दाखवते, तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं लापशी शिजून निघलेली ही मोकळी मोकळी झालेली आहे. तुम्हाला हातावर थोडीशी प्रेस करून दाखवते, तुम्ही पाहू शकता छान अशी शिजलेली आहे लापशी इथं आपली.
पाहू शकता शिजलेली आहे. आता आपण ना पुढची प्रोसेस करून घेऊया. गॅस चालू करायचा आहे इथं आपल्याला. याच कुकरमध्ये ना आता आपण ही लापशी पुढची स्टेप करून घ्यायची आहे. एकदा छान मिक्स करून घेऊया सगळं. गॅस चालू करून घेऊया. आणि जो आता आपण गूळ घेतला होता ना, तर इथं मी 1.5 वाटी गूळ वापरणार आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल ना तर तुम्ही 1 वाटी इथं गूळ वापरू शकता. तुम्ही इथं 1 वाटीच 1.5 वाटी गुळाचा वापर करते. एकदा छान मिक्स करून घेऊया गूळ आपण. तर गुळाला आता पाणी सुटणार आहे, तर त्या पाण्यामध्येच आता हे लापशीचा अर्क सगळा उतरेल आणि आपली लापशी इथं छान अशी चवीची तयार होणार आहे. तर नागपंचमीला ठिकठिकाणी हा ना लापशीचा नैवेद्य दाखवला जातो, गव्हाची खीर त्याला म्हटलं जातं. तर तेच आज आपण इथं केलेलं आहे. छान अशी चवीला ही लापशी तयार होते. तुम्ही नक्कीच एकदा करून पहा. गूळ पूर्ण वितळलेला आहे, तुम्ही पाहू शकता. थोडंसं आता हे पातळ असं दिसत आहे मिश्रण, पण जसं जसं गुळाचे ना पाणी आटत जाईल ना तसं तसं पुन्हा हे घट्ट होत जातं. तर आपण फक्त एक जीव करत राहायचं आहे, नाहीतर खाली गूळ लागण्याचे चान्स असतो. त्यामुळे फक्त आपण एक जीव असं छान करून घेऊया. तर छान असा गूळ आता आपला मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. कलरही सुंदर आलेला आहे. आता जी 1 चमचा आपण बडीशोप घेतली होती ती खलबत्त्यात मी कुटून घेतलेली आहे. अर्धा चमचा खसखस आणि अर्धा चमचालाही कमीच आपण जायफळ पूड घेतली होती ना, ते सगळं मिक्स करून घेऊया. याने आपल्याला खिरीला आणखी छान अशी चव येणार आहे आणि सुगंधही खूप छान येतोय. छान असा सुगंध दरवळलेला आहे घरामध्ये. तर पुन्हा एकदा छान असं आपण सगळं एकजीव करून घेऊया. कलरही किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तशी मस्त रसरशीत आपली इथं लापशी तयार झालेली आहे. दिसायलाही किती टेम्पटिंग अशी दिसत आहे. आता पुन्हा मी 1-2 चमचे तुपाची धार सोडत आहे, जेणेकरून आपल्या लापशीला छान अशी चकाकी येईल आणि छान असा फ्लेवर तुपाचा येईल आपल्या लापशीमध्ये. तर तुम्ही पाण्याच्या ऐवजी इथे दुधाचाही वापर करू शकता. तर छान अशी आपली इथे लापशी. तर नागपंचमीला तुम्ही नक्कीच एकदा गव्हाची खीर करून पहा माझ्या पद्धतीने, खूप खायला छान लागते. आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करूया. जशी जशी गार होईल तशी तशी लापशी घट्ट होत जाते. त्याची साधी सोपी नागपंचमी विशेष गव्हाची खीर तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तर पाहू शकता मी सर्व करून दाखवलेली आहे, किती छान अशी कलरही किती मस्त असा आलेला आहे आपल्या लापशीला आणि खायला तितकीच टेस्टी अशी झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा. Bye bye.